आपण बघत आहोत, ते खरंच महाराजांचं खूप खूप कौतुक आणि आभार. सांगायचं झालं तर बघा, जगद्गुरुश्रींनी आपल्याला विचार, व्यवहार आणि विज्ञान यासोबत जगत असताना आपल्याला अजून अध्यात्म याची दोन मंत्र सांगितलेले आहेत की जीवनातही कोणाचं, आपल्या स्वप्नातही कोणाचं वाईट चिंतायचं नाहीये आणि दुसरं आहे की मनाची एकाग्रता वाढण्यासाठी फक्त दिवसातून 10 मिनिटं भक्ती करायची आहे. तर हे करत असताना माऊलींनी बघा समाज कल्याणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. जसं की आपले जे महामार्ग आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महामार्गांवर आपले विनामूल्य 54 अँब्युलन्स धावत असतात. 54 अँब्युलन्स धावत असताना बघा, ज्यांचा ऍक्सिडेंट होत आहे त्यांचा रक्तस्राव कुठं होत असतो, तर आपण बहुधा बघत असतो की रक्तस्राव झाल्यामुळे बहुत असे रोगी किंवा पेशंट आहेत ते दगावले जातात. तर ते दगावू नये म्हणून माऊलींनी अजून एक उपक्रम दिला आहे, जो की रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिर आपण कान्हूर मेसाई येथे 12 तारखेला जानेवारी महिन्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याचं नेतृत्व करत असताना जयश्रीताई उकिरडे, मनोज भाऊ पुंडे आणि जनाबाई पुंडे याचं नेतृत्व करत आहेत. तर आपल्या ह्या भाग्यवंतांच्या भूमीमध्ये, कान्हूर मेसाई अशा पुण्यनगरीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य या ताईंना व भाऊंना लाभेल अशी आशा ठेवतो आणि आपल्या सर्वांनी जास्तीत जास्त संकलन करून रक्तदान शिबिरासाठी उपस्थित राहायचं आहे. रक्तदान केल्याने काय होतं, तर अगदी दोन शब्दामध्ये सांगू इच्छितो. रक्तदान केल्याने बघा, आपल्या शरीराचं रक्त कुठे विकत भेटत नाही, ते आपण मानवतेचा धर्म म्हणून मानवच मानवाला मदत करत असतो. ज्यावेळेस आपल्याला गरज असते तेव्हा बघा आपण 10 ठिकाणी फोन करतो, 10 ठिकाणी जातो, पण आपल्याला त्या धावपळीच्या याच्यामध्ये रक्तदान किंवा रक्तदान कोण दाता भेटत नाही. तर हे रक्तदान केल्यामुळे जेव्हा आपण एकमेकास मदत करू, एकमेकास सहाय्य करू आणि जे समाज कार्य करू, त्या समाज कार्य करत असताना जे रक्तदान करतो, रक्तदान केल्यानंतर आपलं रक्त हे आपल्या हाडामध्ये बनत असतं. रक्तदान केल्यामुळे हाडातलं जुनं रक्त आपण ह्या रक्तदानाच्या मार्फत दुसऱ्या रोग्याला देतो आणि आपल्या शरीरात नवीन रक्त बनण्यासाठी आपण आपल्या स्वतः म्हणजे रक्तदान केल्यामध्ये तयार करतो. रक्तदान केल्यामुळे जे आपल्या शरीरातले आजार आहेत त्याचं निवारण होतं. आजार म्हणजे जसं हिमोग्लोबिन आहे, आपल्या शरीरात किती हिमोग्लोबिन आहे त्याची तिथे चेकिंग केली जाते. त्याच्यानंतर आहे की आपल्याला जे नकळत रोग असतात, नकळत रोग झाले असतात ते आपल्याला असे माहित नसतात, ते तिथे माहित पडतात. नंतर आपल्या शरीरातील रक्तपेशी आणि रक्तरस जो रोग प्रतिकारक शक्ती वाढवतो, तर रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपलं जुनं रक्त जातं आणि नवीन रक्त आपल्यामध्ये तयार होतं. तर या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आहेत. तसेच आपल्या स्वतःचा फायदा न बघता समाजासाठी समजा आपला भाऊ, दादा, मामा, काका किंवा अनोळखी माणसास जर रक्ताची गरज पडली तर जसं म्हणतात की पोलीस स्टेशन आणि कोर्टाची पायरी कोणी चढू नये, तसंच दवाखान्याची पायरी चढल्यावर काय प्रतिक्रिया त्या कुटुंबावर येते हे आपणा सर्वांना माहित आहे. तर हे सगळं लक्षात घेता रक्तदानासाठी जास्तीत जास्त संख्येने आपल्या सर्वांकडून या ताईंना किंवा दादांना सहकार्य लाभेल. आणि हे जे रक्तदान आहे ते आपण सगळे जे गव्हर्नमेंट बँका आहेत त्यांना बघा, जे काही डायलिसिसचे पेशंट असतात, डायलिसिस म्हणजे की दर आठवड्याला दोनदा त्यांना रक्त भरावं लागतं, असे काही रोगी आहेत. तसेच पॅलासेमिया नावाचा रोग आहे, त्या रोग्यांना पण महिना दोन महिन्यात रक्त भरावं लागतं. तर काही गरीब जसे आपले शेतकरी वर्ग आहे, हे लोक पैसे आणणार कुठून? तर आपल्यासारख्यांनी जेव्हा त्यांना मदत करू, आपल्यासारख्यांनी जेव्हा रक्तदान करू, तर त्या पिशव्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. हे असं समाज कार्य जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज आपल्या गावामध्ये राबवत आहेत. बघा, आजपर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये 850 कॅम्प आजपर्यंत घेतलेले आहेत. त्यापैकी आज आपण कान्हूर मेसाई अशी पुण्यनगरी आणि आपल्या सर्व भाग्यवंतांच्या नगरीमध्ये 12 तारखेला जानेवारी 12 तारीख 2025 तर आपल्या मंदिराच्या समोरच जे आपण दशक्रिया वेदी घेतो त्या हॉलमध्ये आपण रक्तदान शिबिर राबवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. तर सर्वांचं सहकार्य लाभेल, तसेच सरपंचांची आणि आजी माजी सरपंच असतील त्यांचंही सहकार्य लाभेल अशी आशा ठेवतो आणि थांबतो. कृष्ण हरी.
आपल्या गावचे आदर्श व्यक्तिमत्व हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तळोले यांनी या ठिकाणी 10,001 रुपयाची देणगी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे आणि ती द्यायचं काम बबूदादा शिंदे आपण शहाजीराव दळवे यांच्याकडं ते 2-3 लोकांचं हे काम सोपवलंय. शहाजीराव दळवे आहे, बाबुराव ननवरे साहेब आहेत, मला वाटतं अध्यक्ष सदाशिवराव पुंडे आहेत, बबनदादा शिंदे आहेत आणि विठ्ठलराव उकिडे. तर आपल्याला जे माणसं भेटतील त्यांच्याकडे आपली वर्गणी गेली का आपल्याला ती पावती 100% मिळेल, यात कुठल्याही प्रकारे गलत होणार नाही. त्या ठिकाणी पावती फाडली तरी चालेल, पण ह्या कामासाठी कुणीही हात मागे सारू नका. कारण मारुतीच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर वेळ कमी, काय बोलत नाही. भाऊसाहेब आपल्याला काय निवेदन देतील आणि मग या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होईल.
जवळजवळ कार्यक्रम आता संपलेला आहे. प्रसाद घेऊनच सर्वांनी जायचे. 8 दिवसामध्ये आमच्या कार्यकर्त्यांकडून माझ्याकडून वैयक्तिक जर कुणाला काही अपशब्द गेला असेल, नियोजनामध्ये काही चुकलं असेल तर एक लहान बालक म्हणून आपले दिलगिरी व्यक्त करतो, आपले क्षमा मागतो आणि हा कार्यक्रम याच ठिकाणी संपला असं जाहीर करतो. तर त्या करायचं सर्वांनी जेवायला बसून घ्यायचं, महाप्रसादच घेऊन जायचा आहे. सर्वांना विनंती आहे.
हरे कृष्ण हरे कृष्ण राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे.
राम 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 हरे हरे. हरे
राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे राम हरे राम राम.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे.
आणि भाजी नाही वाढली अजून.
राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता बोला पुंडलिका.
पांडुच्यात करी गोडा कर करी खांद्या काळी घोंगडी, हातात कोयता बट्या तंबाखू चिमणीत गांजावरी. सखे सोयरे मित्र मंडळी रानात मौजा करी, बसा जेवाया उठा लवकरी, पाठीची भाकरी वरा पुंडलिका.